आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
आर्थिक कारणावरून नाशिक जिल्ह्यातून एकाचे अपहरण करणाऱ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील दोघांना अटक. नाशिक जिल्ह्यातून अपहरण केलेल्या व्यक्तीची पोलिसांनी सुखरूप सुटका केली. करंजगव्हाण, जिल्हा धुळे येथून आर्थिक कारणावरून बळजबरीने निहाल सुभाष पवार, वय 23, राहणार अंजनाळे, जिल्हा धुळे याचे अपहरण करून कवठेमहांकाळ तालुक्यातील अलकूड फाटा येथे बंद असलेल्या मका फॅक्टरीच्या आवारात स्कॉर्पिओ गाडीत लपवून ठेवलेल्या निहाल पवारची सांगली पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. या प्रकरणी सांगली पोलिसांनी शरद बाळासो गलांडे, वय 22, राहणार रेल्वे स्टेशनजवळ रांजणी, तालुका कवठेमहांकाळ व शंकर दत्तात्रय गिड्डे, वय 22, राहणार रामपूरवाडी रोड, करलटी, तालुका कवठेमहांकाळ या दोघांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. अपहरण प्रकरणात कवठेमहांकाळ तालुक्यातील दोघांना अटक केल्याने तालुक्यात खळबळ माजली आहे. सोमवारी दिनांक 17 रोजी निहाल पवार याला करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारात कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणासाठी बळजबरीने काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत बसवून अपहरण केले असल्याबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील अपहरण झालेल्या व्यक्तीबाबत व आरोपींचा शोध घेण्यासाठी मदत करण्यासाठी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे पत्र प्राप्त झाले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपींकडून अपहरण झालेल्या व्यक्तीच्या जीवास असलेला धोका पाहून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. या पथकातील police head constable Deepak Gaikwad यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे कवठेमहांकाळ तालुक्यातील अलकूड फाटा येथे संशयास्पदरित्या थांबलेले आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस पथकाने अलकूड फाटा येथे बंद असलेल्या मका फॅक्टरीच्या आवारात सापळा लावून काळ्या रंगाची स्कॉर्पिओ उभी असलेली दिसली. पोलीस पथकाने त्या ठिकाणी जाऊन गाडीतील व्यक्तींना खाली उतरा असा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर व पथकाने दिला. स्कॉर्पिओ गाडीतील व्यक्तींना पळून जाण्याची संधी न देता आरोपी शरद गलांडे व शंकर गिड्डे यांच्यासह अपहरित निहाल पवार यांना ताब्यात घेतले. निहाल पवार यांच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता पवार यांनी सांगितले की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगव्हाण, जिल्हा धुळे शिवारातून पैशाच्या कारणावरून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याचे अपहरण करून त्याच्या सुटकेसाठी त्यांच्या घरच्या लोकांकडे फोनवरून पैशाची मागणी करीत होते. पोलिसांच्या पथकाने निहाल पवार यांना सुरक्षित ताब्यात घेतले असून त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना ओळखले आहे. या प्रकरणी सांगलीच्या LCB पथकाने संशयित आरोपींकडून एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी किंमत 5,50,000 रुपये जप्त केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Sanjay Patil, Atul Mane, Arun Patil, police Naik Shridhar Bagdi, police constable Sumit Suryavanshi, Ajay Bendre, Vinayak Sutar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.